काणकोण माशे राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट वर मंगळूर कारवालला जाण्यासाठी लावण्यात आलेल्या दिशाफलकामुळे वाहन चालक संभ्रमात पडत आहेत दिशाफलक चुकीच्या पद्धतीनं लावण्यात आल्यानं वाहने अनेकदा नो एंट्री मध्ये जात असल्यानं अपघाताची शक्यता वर्तवण्यात येत आहे 오, 보호를 받아서, 오, 보호를 받아서, 예, 하지도 않고, 또, 하우스, 오, 파라미, 펄, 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 समज फक्सिडंट जाऊन कोणाली तेच जाऊ न पहिलीच गरम आधी राहणार सगळ्यो गजाली समज आम्हीच दोळ्यांखार हाडपास आहे ते ॲक्ट करतो असं ना गरमेंट सर्वंट आता ह्या सईडिच्यान किती गोव्हमेंट सर्वंट पास जाता डेली दोळ्यामुखारेना त्यांनी गजाली गजा बारीक नोट करून हेजेर केल साईड तुम्ही व्हड करून दिता असं करूया वयर हाडू ऐकली काणकोण टू माशे मनोहर पर्रिकर बायपास रोड फोलेन रोड झाला आणि हंगा मला स्टॉप झाला आणि हजे मुखाल्ले काम जे असा ते काही तेपान सुरू असले त्यांना खबर ना पण हंगा चार पाच रोडांचे मिलन जाता आणि हंगा प्रॉपर सिग्नल ना त्याच त्याचबरोबर हा पोपतात जेव्हा बोर्ड म्हणजे तिथे पडला एन एच सिक्स्टी सिक्स मंगलोर आणि कारवार म्हणून कारवार आणि मंगलोर वच रोड पण जे भायले टुरिस्ट येतात ते हा आलेल्या त्यांना काहीच कळणं की हंगच्या लेफ्ट मारपे राईट ले मारपार का स्ट्रेट वच म्हणून बोर्ड खरं पड असं असं पण तो असं असा ओल्ड हायवेच्या दिशेन चोड रातचे जे एक दोनाक टुरिस्ट येतात हांगा प्रोब्लम जाता की खंयच्यान वचचें वचचे कळना आनी थोडे दोन टोन डिपल्यान्स भीत शकतात गरम हाची तुम्ही पळोवपाक शकतात ही कॉलिटी इतली वायट आसा की रोड झाले चार ते पांच वर्सां झाली पूण हो बोर्ड फुल टोटल पळय कशी परिस्थिती जाल्या झाल्या हंगा काहीच आनी ताका लागून हांगा मेजर ऍक्शन घ्यापासून संभावना उरता आनी हाज्या पहिली एक दोन तीन जाल्यात ताका लागून लोकांनी डिमांड केला की हो जो बोर्ड आसा हो प्रोपर डायरेक्शन असं आणि क्लीन असतो जेणेकरून लोकांना वाचपास मिळपण मोस्टली किती की रातचे हा दानंतर लोक पड उरना कारण सेळेगाव आशिल्ल्यान लोक पहिल्या दहा आपल्या घरा वतात आणि ताजे नंतर जो गाडी येतात रातचे एका दोना तिनांक ह्या टुरिस्टांना बंगलोर किंवा कारवार कसे वचे ते कळनाशिल्ल्यान हा मोठो घोळ जाता लागून लो गावच्या लोकांनी डिमांड केलेलं असा की तातूंत बेगीन हे जे बोर्ड असा ते क्वॉलिटी आणि व्यवस्थित लावचे आणि लोकांक राह दिवची ही गावकार काणकोण फोंडा येथे क्रेनच्या धडकेत फोंडा मोटरसायकल पायलट संघटनेचे अध्यक्ष प्रकाश चोडणकर जागीच ठार झाले क्रेन न मागून त्यांच्या मोटरसायकलला धडक दिल्यानं हा अपघात घडला <laughs> उगवेतील सर्विस रस्त्याचे काम अर्धवट असून अंडरपास मध्ये पावसाचे पाणी साचून राहत असल्यानं इथल्या ग्रामस्थांची मोठी गैरसोय होत आहे तेमवाडा आणि मधलावाडा या गावाला जोडणारा हा अंडरपास असल्यानं प्रशासनानं याची दखल घेण्याची मागणी होत आहे एन एस सिक्स्टी सिक्स हायवेचे काम ज्यांना चालू असलेले त्यांना आमच्या गावात खूप असे समस्या फेस केले आणि समस्या आम्ही वेळोवेळी सरकारी खात्या आमदारांना पिडोळी मिनिस्टर सी मिनिस्टरपर्यंत पाहिले पण वेळोवेळी फेर कोणीच दखल घेतली ना आणि आता समस्या। गावाक, गावाक, ते समस्या जवळ जवळ सगळ्याच गावांगांत त्रास जातात आणि त्रास भोगीत असा गावात सगळ्यात महत्वाचा आता विषय असा तो म्हणजे अंडरपासात जो तो महादेव मंदिराच्या बाजू अंडरपास असा त्या अंडरपासातल्या <coughs> पूर्ण गावात जवळजवळ पे मॉडा आणि आमचा एक मोठला वाडा या दोन्ही वाड्यांचे उदक एकत्रित घेऊन ते अंडरपासातल्या पुढे वत अंडरपासात जवळजवळ एक मिटरभर ते उदक साठवता आणि ते पुढे वचून महादेव मंदिरात आणि पुरक्षा मध्ये त्यांच्या घरात विकतात आणि जवळजवळ एक मिटर पाणी साठवल्या कारण प्रत्येक व्यक्ती अंडरपासातल्या रस्त्या क्रॉस करप्रॉब्लम जाता योपात प्रॉब्लेम असा सगळ्या समस्या सब़े आणि व्यक्तिगत सगळ्यांची भेट घेऊन त्यांना सांगले घेऊन त्यांच्या पाहणी सुद्धा केलेली असा सगळ्यांनी पण अजूनपर्यंत त्याचे कुठली का कारवाई झालेली ना आणि आमका सगळ्या लोकांना गावच्या लो ती समस्या परत परत त्यांना तोंड दिवचे पडतात तुम्ही आसतले तेंच्यांनी सर्वीस रस, सर्व्हिस रस्ते कसे केल्यात आणि ही ओवरब्रिज पुला कशी केल्यात ती तुम्ही हांकां पावसाचे हे उदक वयतले व हो घालवप हेचेर ह्यांच्यानी कायच केले ना आय लोकांक कशे कसरत करची पडटा पळत आयज ह्या ओवरब्रिजा पोंदल्यान फातर दवरून लोकांक चलत व पडा ह्यात ओवरब्रिजातल्या लोक शेतांत वयतात पुजारी आमच्या देवळांत वयता लोक देवळांत वयतात मागीर हे लोकांची अशी गैरसोय जाल्ली आसा तुम्ही पळता ते कशे गाडये ते वत या लोकांनी किती करप गरमेंटाकडे परतून परतून सांगत रहा की आमक ह सर्विस रस्तो जगा उदक भरता हर कोणच लक्ष यू आर कंपनी हो ओवर पी डब्ल्यू डी केलो का ना हो आता दुब दुबाव लागता आयज हेचे अपघात अशे अपघात झाले हा जबाबदार कोण पी डब्ल्यू डी एमयू आर कंपनी आमदार जबाबदार कोण हाका हर लक्ष मारप कोणी आज लोकां हंगा नुकसान जा पहिली लोकांक कसलो अपघात जावच्या पहिली अनर्थ घडच्या पहिली हे बेगिना बेगिनात हे उदक कसे वचप कसे घालव हे पीडब्ल्यू डीन हर किती आ ते प्रोविजन करून हे उदकाची वाड उदकाक हे वाढ करपाची ही ह्या यांच्याकडे हांव ह्या माध्यमांतल्यान मागणी करता पी डब्ल्यू डी आमदार आणि हे अधिकारी कोण आहात हेचे बेगिनात बेगीन लक्ष देऊन हे आमचो प्रॉब्लम आता तो सॉल्व करपाचो